जसवंत स्वीट संगे वाढवा दिवाळीचा गोडवा. कॉर्पोरेट गिफ्ट्स, फराळ, मिठाई, काजू कलाकंद, काजू कतली, Horlicks barfi, baklava, French bites, dry fruits mix मिठाई, लसूण भाकरवडी, मेथीवडी, भुजिया शेव, रसमलाई, रबडी, बंगाली मिठाई. ऑर्डरसाठी संपर्क साधा Shahaji law college complex, Shahupuri, Kolhapur, 9975828730. दुसरी शाखा शाहू टोल नाका समोर, उजळाईवाडी, kolhapur, 8530278999. खरेदीच्या बहाण्याने महिलांचे दागिने चोरणाऱ्या चोरट्याला अटक, 9 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. गेल्या काही दिवसांपासून kolhapuraतील गोकुळ शिरगाव व शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील किराणा माल दुकान व बेकरीच्या दुकानातून खरेदीच्या बहाण्याने चोरट्यांनी दुकानात विक्री करत असणाऱ्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरून नेत असल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या प्रकरणी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने इम्रान समसुद्दीन मोमीन वय 38 राहणार हेरले व सुदाम हनुमंत कुंभार वय 40 राहणार आंधळी या दोघा चोरट्यांना अटक केली आहे. या चोरट्यांकडून 22 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 2 दुचाकी व गुन्ह्यात वापरलेली चारचाकी असा एकूण 9,16,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, सुरेश पाटील, हिंदूराव केसरे यांच्यासह आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.